दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सिद्धेश्वर मंगल कार्यालय, उदगीर रोड, देगलूर येथे सोळा नांदेड लोकसभा नव्वद देगलूर बिलोली विधानसभा संघटनात्मक बैठक आणि पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक बैठकीचं उद्घाटन व प्रमुख मार्गदर्शक माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण आणि माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्यावेळी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, लोकसभा निवडणूक प्रमुख व्यंकटराव पाटील गोजेगावकर, विधानसभा प्रमुख तथा माजी आमदार सुभाषराव साबणे यांच्या उपस्थितीत होते. तरी देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व प्रदेश कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, सुपर वॉरियर्स, सर्व मोर्चा आघाडी पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि कार्यकर्ते, भाजप पदाधिकारी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटक प्रमुख मार्गदर्शक म्हणून अशोकराव चव्हाण यांनी सर्व कार्यकर्त्यांना येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुकीसाठी तयारीला लागा, प्रतापराव पाटील चिखलीकरांना पन्नास हजारांच्या मताधिक्याने निवडून आणायचं आहे आणि अबकी बार चारशे पार मोदीचं स्वप्न पूर्ण करूया या कार्यक्रमानिमित्त सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले. त्यावेळी व्यंकटराव पाटील गोजेगावकर, भाजप नांदेड लोकसभा निवडणूक प्रमुख, भाजप देगलूर विधानसभा प्रमुख, माजी आमदार भारतीय जनता पार्टी देगलूर तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, चंद्रशेखर पाटील सावळीकर, बिलोली तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टी प्रशांत लच्छीराम दासवारवाड, भाजप शहराध्यक्ष देगलूर, भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष देगलूर नामदेव पाटील धडके, संतोष पाटील, दिगंबर कौरवार, अशोक साखरे, शिवराज पाटील माळेगावकर आदी देगलूर तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि संघटनात्मक बैठक पक्ष प्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. tejwarta प्रतिनिधी बालाजी साधू, नांदेड.
मी अगोदर भाषणाच्या सुरुवात असताना तुम्हाला आदरणीय नेते अशोकराव चव्हाण यांना म्हणत होतो. ते माझ्यापेक्षा वरिष्ठ पदावर गेलेले, तुम्ही माझ्यापेक्षा सिनियर. यापूर्वी त्यांनी आणि आम्ही काम केलं आहे. यापूर्वी देखील त्यांच्या नेतृत्वात मी काम केलं. आता परत पुढे होणार त्याच्यामुळे आता विचार करून घेण्याची गरज आहे. मी मान्य करेल पुन्हा करेल, पण पुन्हा नाही मला तुम्हाला मान्य झाला आहे. त्याच्यामुळे मला तुमचं कोणाचा ठरवायचं असं मला बोलताना वाटत नाही. सर्व लोकांनी भाजपा ताकद उभा करायचं एवढं.
आभारी आहे. प्रतापराव, माझ्या यामध्ये कसलाही राजकीय हेतू नाही तुम्हाला. समोर बसल्याच्या मनामध्ये काय गोविंदराव, तो मी बोलतोय. मला लोक दादा सांगतात काही गोष्टी तुम्हाला माहिती आहे. हे निवडणूक जिंकल्यानंतर असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. का नाही अनिल, माझ्या मताशी सहमत आहेस की नाही? आहेस की नाही? तू लोकात राहतोस म्हणून विचारला.
हे येणारी निवडणूक जिंकण्यासाठी आहे. हा प्रयत्न पंचायत समिती जिंकण्यासाठी आहे, हा प्रयत्न जिल्हा परिषद जिंकण्यासाठी आहे, हा प्रयत्न नगरपालिका जिंकण्यासाठी आहे. तुमच्या दोघांच्या ताकदीमधून की तुम्हाला मला जिंकायचं आहे. माझी दुसरी एक विनंती आहे, अजूनही काँग्रेसमध्ये काही ऊर्जावान कार्यकर्ते शिल्लक आहेत.